नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बांधकाम कामगारांना एक लाख रुपये कसे मिळतात आणि प्लस साठ हजार रुपये पण कसे मिळतात हे संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे एक लाख रुपये बांधकाम कामगारांना कसे मिळणार आहेत आणि साठ हजार कसे मिळणार आहेत हे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी तुमचे अर्ज केल्यापासून तुमच्या बँकेत पैसे येईपर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी ह्या ऑप्शनवरती यायचं आहे. वैद्यकीय पदवीकरता अभ्यास प्रतिवर्ष एक लाख आणि अभियांत्रिक पदवीसाठी प्रतिवर्ष साठ हजार, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि आवश्यक पात्रता या ठिकाणी वाचून घ्यायची आहे. आवश्यक पात्रता काय आहे? मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक, प्रमाणपत्र आणि चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतल्याबाबतची पावती बोनाफाईड हे तुम्हाला सर्वात अगोदर वाचून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी हा अर्ज डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हा अर्ज डाउनलोड करून घेतल्यानंतर काही क्षणात तुम्हाला हा अर्ज डाउनलोड करून मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, हा अर्ज डाउनलोड झालेला आहे. आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा हा अर्ज शैक्षणिक योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज आहे. तर या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज कसा लिहायचा आहे आणि त्यात काय काय लिहायचं आहे संपूर्ण माहिती देणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कार्यालयीन उपयोगीकरता हा अर्ज, तर या ठिकाणी वर कार्यालयीन उपयोगीचा आहे आणि त्यानंतर खाली अर्जदारांनी भरायची माहिती दिलेली आहे, ती आप आपण भरायची आहे. माहिती भरताना मागील पानावरील सूचनाचे पालन करावे. तर मित्रांनो, अर्जदाराचे पहिले नाव या ठिकाणी लिहायचं आहे. वडिलांचे पतीचे नाव या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. वडिलांचे पतीचे नाव या ठिकाणी भरायचे आहे. त्याच्यानंतर आडनाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर अर् अर्जदाराचा पास फोटो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा नोंदणी क्रमांक जो आहे तो नोंदणी क्रमांक या या ठिकाणी टाका. नोंदणीचा दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. नूतनीकरण दिनांक या ठिकाणी टाका. तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा भ्रमध्वनी म्हणजे मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. हे संपूर्ण टाकलं तर खाली यायचं आहे आणि या ठिकाणी पुरुष, स्त्री, विवाहित, अविवाहित, तुम्ही जर पुरुष असाल तर पुरुषवर टिक करा आणि स्त्री असेल तर स्त्रीवर टिक करा. तुमचं लग्न झालं असेल तर विवाहितवर टिक करा आणि लग्न नसेल झाले तर अविवाहितवर टिक करा. त्यानंतर तुमची जन्मतारीख या ठिकाणी टाकायची आहे आणि तुमचे वय या ठिकाणी चालू वर्ष वय तुम्हाला किती आहे ते त्या त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही खाली या. आणि खाली आल्यानंतर सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुमच्या ज्या बँकेत पैसे येणार आहेत ते बँकेची डिटेल तुम्हाला जशीच तशी टाकायची आहे आणि ती बँकेची डिटेल तुमच्याच नावाची असायला हवी. बांध जे काय नोंदीत बांधकाम कामगार आहेत त्यांच्याच नावाची असायला हवी. जर तुम्ही या ठिकाणी तुम्ही दुसऱ्याची बँकेचं आर तुमच्याकडे जर बँकेचं खातं नसेल, दुसरे जर तुम्ही बँक जोडताल तर या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळायला अडचण होईल. त्यामुळे तुम्ही स्वतःचं बँक अकाउंट ओपन करून घ्या, उघडून घ्या आणि तुमचे तेच अकाउंट तुम स्वतःचं जर असेल तर तुमच्या स्वतःच्या नावाचे या ठिकाणी तुम्ही अकाउंट नंबर टाकायचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर तुमचा बँकेचे नाव पहिल्यांदा टाकायचे ते या ठिकाणी तुमच्यानंतर त्यानंतर शाखेचे नाव, नंतर बँकेचा शाखेचा पत्ता, I F C code. मित्रांनो, I F C code क्रमांक तुमच्या बँकेच्या पासबुक जे आहे त्या बँकेच्या पासबुकवर तुम्हाला या ठिकाणी I F C code मिळणार आहे.
त्यानंतर बँक खाते क्रमांक, बँक खाते क्रमांक तुम्हाला मित्रांनो जसेच तसं टाकायचं आहे न चुकता. त्यानंतर पाल्यपतीचे नाव, इयत्ता अभ्यासक्रम, शाळा मैदान संस्थेचे नाव आणि या ठिकाणी पाल माझे पाल्य उपरोक्त तपशिलानुसार शिक्षण घेत आहे, त्यांच्या शिक्षणाकरिता खालील नमूद केलेल्या योजनेचा लाभ मिळावी ही विनंती. योजना क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. मागणी केलेली पाल लाभाची रक्कम या ठिकाणी करायची आहे. लाख रुपये जर तुम्ही लाखाची जर फाईल भरायची असेल, एक लाख रुपये जर तुम्हाला फाईल भरायची असेल तर एक लाख रुपये तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर या ठिकाणी मला शैक्षणिक योजनेचा लाभ मिळण्यासाठी खालील प्रपत्र अ व ब मधील विहित कागदपत्रे स्वयंसाक्षित करून सोबत सादर करणे सादर करीत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पहा, शैक्षणिक योजनेत लाभाकरिता जोडायची सक्तीचे कागदपत्र. तर या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे तुमच्याकडे जर ओळखपत्र असेल, ओळखपत्र म्हणजे स्मार्ट कार्ड, नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जे स्मार्ट कार्ड दिलं जातं तर ते मास स्मार्ट कार्ड या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जोडले का नाही, जोडले असेल तर होय करायचे, नाही असेल जोडलं तर नाही करायचे. त्यानंतर बँकेचे पासबुक होय किंवा नाही, रहिवासी पुरावा, आधार कार्ड, पारपत्र, वाहनचालक परवाना, शिधापत्रिका, मागील महिन्याचे विद्युत देयक, ग्रामपंचायतचा दाखला यापैकी एक कुठलं तुम्ही ते जोडले की नाही ते सांगायचं आहे. त्यानंतर शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असल्याचा पुरावा, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळेचे ओळखपत्र. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण कुठला अर्ज भरत आहोत की दोन पाल्यांना अथवा पुरुष कामगाराच्या पत्नीस वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाकरिता एक लाख रुपये व अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाकरिता साठ हजार ह्याबाबत आपण अर्ज करीत आहोत. तर त्यासाठी तुम्हाला मागील शैक्षणिक इयत्तेत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक प्रमाणपत्र, चालू वर्षाचे वर्षात प्रवेश घेतल्याची बो पावती म्हणजे बोनाफाईड पावती हे तुम्हाला असणं गरजेचं आहे. त्यानंतर हे संपूर्ण लिहिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ठिकाण लिहायचं आहे, दिनांक टाकायचा आहे आणि अर्जदाराचा सही अंगठा या ठिकाणी द्यायचा आहे. सही येत असेल सही, अंगठा येत असेल तर अंगठा या ठिकाणी टाकायचा घ्यायचा आहे. तर हे संपूर्ण झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी हा अर्ज सबमिट करू शकतात, म्हणजेच तुम्ही या ठिकाणी हा अप्लाय करू शकता, तुम्ही अर्ज भरू शकतात. आणि हा अर्ज स सबमिट केल्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर तुमची कागदपत्र तुम्ही संपूर्ण जर कागदपत्र बरोबर दिले असतील तुमचा हा अर्ज मंजूर झाला म्हणून असं तुम्हाला एक मॅसेज येईल आणि तुम्हाला तुमचे मूळ कागदपत्र घेऊन तुम्हाला या ठिकाणी ऑफिसला बोलवलं जाईल. ते कागदपत्र जमा केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही दिवसानंतर तुम्हाला या ठिकाणी मॅसेज येईल की तुमचे हे मंजूर झालेले पैसे तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जातील. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.